घरच्यांनी लग्नासाठी सांगितलं होतं म्हणलं एकदा तुला विचारून बघा तुझ्या काय काय अपेक्षा आहेत ते माझ्या अपेक्षा हा हे किती पाच माझे पाच अपेक्षा आहेत मुलाला पाच अंकी पगार पाहिजे फोर व्हीलर पाहिजे ती पण चांगली चांगली म्हणजे महाग पाहिजे ऑडी वगैरे असं आणि थ्री बीएचके फ्लॅट टू व्हीलर पाहिजे आणि मुलगा एकुलता एक पाहिजे तो पण पुण्यात राहणारा का हो काय सांगितलं ना तुम्हाला पाच अपेक्षा सांगितल्या ना मी तुम्हाला अजून पण काय अपेक्षा असतील ना आहेत ना ऐकायची आवडत संडेला पिचर त्याच्यात पिझ्झा बर्गर पण पाहिजे परत मला शॉपिंग करायला तर खूप आवडतं आणि जर कुठं तुम्ही हॉटेलला वगैरे नेलं जेवायला तर फाईव्ह स्टार हॉटेल पाहिजे हो मग असणारच बर मला एक सांग तुमच घर चांगला बांगला बिंगला असेल पुण्याकडे गावाकड पण एक नाही आमचं एकच आहे ते पण रेंटनी रेंटनी हो वन आर के नय ओके आणि तुझ्या पप्पांचं साधारणपणे वय किती असेल पन्नास पन्नास वय बरं मला एक गोष्ट सांग तुझ्या पप्पांनी पन्नास वया असून पन्नास वयापर्यंत एवढं कमून नाही ठेवलं तर मी एक साधारणपणे पंचवीस वर्षाचा मुलगा आहे तर मग ऐकून तू इतक्या अपेक्षा कस काय ठेवू शकतेस बरं मला आज काही गोष्ट सांग काय तू लास्ट पिझ्झा खालेला किती दिवस झालं नाही खायचं आहे अजून मला अजून खायचं आहे आरवाडा वडापाव खाणार आहे तुम्ही लोक तुम्ही पिझ्झाची कसं काय अपेक्षा करू शकता नीट बोला तुम्ही नीटच बोलतोय मी आपण काय येतं आपल्या अपेक्षा आप, आप किती येत ह्याचा पण विचार केला पाहिजे ना मग मी मुलगी अपेक्षा असतातच ना मुलींच्या लग्न झाल्यावर चांगला नवरा वेल सेटल्ड पाहिजे पैसेवाला पाहिजे जेणेकरून आमच्या इच्छा पूर्ण करण मग ह्या अपेक्षा तर प्रत्येक मुलीच्या असत्या पाच आकडे पगार पाहिजे ठीक आहे आणि तू जे हे सगळ्या गोष्टी सांगितलं ह्या गोष्टीला पाच आकडे पगार पुरण का मला एवढं सांग का नाही पुरणार अरे तू लय महागत आहे तू परवडेबल विषयच नाही तुझा बरं मग पण तू मला आता सांग तुझ्या तु हे सगळ्या गोष्टी सांगितल्या तर तुझे ते स्वप्न सोड माझ्याकडून ज्या अपेक्षा त्या सोड पण तू जे जे करते त्या गोष्टी तू दर महिन्याला पण बापाच्या इकडे असताना पण त्या गोष्टी करते का सगळ्या जसं की शॉपिंग महिन्यातून चार बारा पिक्चर बघणे चार बारा फिरणे मेकअप करणे आणि हे करणे करते का ह्या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलं त्या बापाने नाही पुरू शकलं मग त्याच्यामुळे मी नवरे कोण अपेक्षा ठेवते ना हा मग माझं तेच म्हणणे तुझं बावीस तेवीस वय या हे सगळ्या गोष्टी पुरवल्या नाहीत मग तू होणार नवरा कोण पण जरा कमीच अपेक्षा ठेवल्या पाहिजे तुझ्या अपेक्षा म्हणजे तू जे पाच आकडे म्हणली ना सहा आकडे पगार असला तरी ते कम्प्लीट होणार नाहीत कळलं बरं चल आता लय झालं तुझं तू मला परवडायचा विषयच नाही तू तु तुझ्या घरी तूच नाही तर मी सांगतो आपला विषय संपला चल आप आपल्या उद्योगाला लागलेलं बरं